नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, पंचवीस जुलैपासून चालू होतो आहे श्रावण महिना. श्रावण महिन्यामध्ये केली जाते शिवशंकराची, महादेव भगवान जे जगाचे चालक आहेत, पालक आहेत आणि मालक आहेत, यांची भरपूर सेवा, भरभरून सेवा. तर या सेवेमध्ये महत्त्वाचं केलं जातं ते शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण, ज्यामध्ये भगवान शिवशंकराच्या सर्व लीला आहेत. तर ह्या ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे, नियम काय आहेत, अटी काय आहेत, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, आपण सर्व जाणतोच की जन्म देण्याचं काम ब्रह्मदेवाने केलेलं आहे आणि पालनपोषण करण्याची जबाबदारी भगवान विष्णू यांच्यावर आहे आणि त्यानंतर कोणालाही चुकणार नाही या मरणानंतरची जबाबदारी भगवान शिव शंकरांवर आहे. आपल्याला मोक्ष देण्याचं काम भगवान शिवशंकर करणार आहेत. तर चराचरामध्ये व्यापलेले भगवान शिवशंकरांची आपल्याला सेवा करायची आहे शिवलीलामृत या ग्रंथाचं पठण करून, पारायण करून. जसं आपण नेहमीच करतो श्री स्वामी समर्थ सारामृत किंवा गुरुचरित्र, तर त्याच पद्धतीनं आपल्याला श्रावण महिन्यामध्ये खास करायचं आहे शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण. तर ते कसं करायचं आहे हे सुरुवातीला आपण जाणून घेऊ. तर शिवलीलामृत हा ग्रंथ आपल्याला आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध होऊ शकतो, जिथे देवाचं सामान मिळतं तिथे उपलब्ध होऊ शकतो किंवा ऑनलाईन देखील उपलब्ध होऊ शकतो. जो स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे फोटो, तो शिवलीलामृत या मूळ ग्रंथाचा आहे. तर शिवलीलामृत पारायण करण्यापूर्वी आपल्याला काही नियम आणि अटी पाळणं आवश्यक आहे. पारायण सुरू करण्यापूर्वी आपल्याला संकल्प करायचा आहे. जी काही आपली अडचण आहे किंवा आपल्याला काही त्रास होत असेल तर त्या गोष्टींसाठी, किंवा नाही नसेल जर स्वामींच्या कृपेने कोणता त्रास, तरीही आपलं पारायण पूर्ण होण्यासाठी आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. शांत चित्तेने आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला हे पारायण करायचं आहे. आपल्या मनामध्ये कोणतीही शंका, विकल्प मनात आणायचा नाही पारायण कालावधीमध्ये. आणि पारायणादरम्यान एकाग्रता आणि पूर्ण शांतता आपल्याला जपायची आहे. तर शिवलीलामृत या ग्रंथाचे एकूण चौदा अध्याय आहेत. पारायण आपण एक, तीन, पाच, सात दिवसांमध्ये पूर्ण करू शकतो. प्रत्येक दिवशी किती अध्याय वाचायचे हे आपल्या आपण ठरवायचं आहे. आपल्या वेळेनुसार, आपल्या सोयीनुसार आपल्याला अध्याय वाचायचे आहे. आणि उदाहरणार्थ सात दिवसाचं पारायण करायचं असेल तर दररोज दोन किंवा तीन आपण अध्याय वाचू शकतो.
आणि पारायण करताना प्रत्येक दिवशी आपल्याला पारायण पूर्ण झाल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. असे आपल्याला पारायण करायचे आहे. शिवलीलामृत पारायण केल्याने आपल्याला भगवान शंकराची कृपा प्राप्त होते. मनशांती, सुखसमृद्धी, आध्यात्मिक वृ उन्नती साधता येते, घरात समृद्धी नांदते. आणि त्यानंतर की नाही आपल्या कोणत्याही सांसारिक अडचणी असतात किंवा आपल्या घरामध्ये हट्टी मुलं असतात, व्यसनाधीन आपले कोणी जवळचे लोक असतात, ते देखील आपल्याला त्या पारायणाच्या प्रभावाने त्या व्यसनापासून दूर गेलेले पाहायला मिळालेले आहेत. पारायण कालावधीमध्ये आपल्याला एकाग्रता खूप महत्त्वाची आहे, वेळ खूप महत्त्वाची आहे. आपण पहिल्या दिवशी ज्या वेळेला चालू केले, सकाळ असू द्या संध्याकाळ असू द्यात, त्याच वेळेला आपल्याला तीन सात दिवस जे काही आपण पारायण करणार आहोत तितके दिवस आपल्याला त्याच वेळेला पारायण करायचं आहे. आसन घेऊन बसून आपल्याला हे पारायण करायचं आहे, ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कांदा लसूण वर्ज असा कोणताही नियम शास्त्रांमध्ये सांगितलेला नाही आहे, जो आपण गुरुचरित्र या ग्रंथाच्या वेळेस पाळला जातो. तर असेच साधे सोपे नियम आहेत, जास्ती कडक नियम नाही आहेत ह्या ग्रंथाचे, पण ह्याची प्रचिती खूप आहे. आणि शिवलीलामृत वाचल्याने भगवान शंकराची आपल्यावर कृपा प्राप्त होते. जीवनात कोणत्याही प्रकारच्या लहान मोठ्या अडचणी असू द्यात, त्या दूर व्हायला मदत होते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण नक्की करा आणि आपल्यावर भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घ्या. तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे शिवलीलामृत या ग्रंथाबद्दल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि कुणाला त्याची आवश्यकता असेल त्यांच्यासोबत शेअर देखील करा. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार.